श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम द्राम चिरंजीवे नमः. श्री गुरूचरित्र अध्याय चौदावा. दत्तजयंती सोहळा सुरू आहे. ज्यांना कोणाला गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नाही त्यांनी फक्त या चौदाव्या अध्यायाचं मनोभावे पठण करावं. आपली कुठलीही आर्थिक अडचण असेल, एखादं संकट असेल, घरामध्ये आजारी व्यक्ती असेल, विवाह समस्या, संतती समस्या, कुठल्याही प्रकारच्या समस्येचं निवारण या अध्यायाच्या संकल्पयुक्त पठणानं होतं. सलग सहा महिने दररोज आपण या अध्यायाचं जर पठण केलं तर संकटांचं निवारण होईल, आपली कुठलीही मनोकामना पूर्ण होईल. काहीच शक्य नाही झालं, दत्त जयंती सप्ताहामध्ये या अध्यायाचं पठण अवश्य करा. श्री गुरूचरित्र अध्याय चौदावा. प्रथम आपण अर्थ समजावून घेऊया.
सायमदेवाचं प्राणसंकट टळलं. श्री गुरु दत्तात्रयांनी लोकोद्धारासाठी भारतवर्षामध्ये श्रीपाद श्री वल्लभ, श्री नरसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ महाराज असे तीन अवतार घेतले. श्री गुरुचरित्र या ग्रंथामध्ये श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या अद्भुत लीलांचं वर्णन आहे. श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र काशी येथे ज्ञानवृद्ध वयोवृद्ध अशा कृष्ण सरस्वतींकडून विधिवत संन्यास दीक्षा घेतली आणि मग ते तीर्थयात्रेला निघाले. ते वासर ब्रह्मेश्वर तीर्थास आले असताना त्यांनी एका ब्राह्मणाला नदीमध्ये आत्महत्या करण्यापासून परावृत्त केलं. त्याला उदरव्याधीने पुरते गांजले होते. तेथे सायमदेव नावाच्या एका ब्राह्मण ग्रामाधिकाऱ्याने श्री गुरूंना आपल्या घरी भोजनाचं आमंत्रण दिलं. त्याने व त्याची पत्नी जाखाईने श्री गुरूंची पूजा करून त्यांचा उत्तम पाहुणचार केला. श्री गुरूंना, त्यांच्या शिष्यांना आणि त्या व्याधीग्रस्त ब्राह्मणाला सुग्रास भोजन दिलं. श्री गुरूंच्या कृपेने त्या भोजनानंतर ब्राह्मणाची उदरव्याधी कायमची गेली. या सेवेनं प्रसन्न झालेल्या श्री गुरूंनी सायमदेवाला अनेक उत्तम आशीर्वाद दिले. तेव्हा तो म्हणाला, स्वामी, मी ज्याची चाकरी करतो तो यवन ब्राह्मण घातकी असून तो माझा वध करणार आहे. मग आपला आशीर्वाद कसा फलद्रूप होणार? श्री गुरूंनी त्याला निशंक मनाने यवन भेटीस जाण्यास सांगितले. त्याप्रमाणे तो यवनाकडे गेला असता सायमदेवाचं अग्निसमान भयंकर तेजस्वी रूप पाहून त्याला ग्लानी झाली. तेवढ्यात त्याला एक स्वप्न पडलं. त्यात कोणी ब्राह्मण शस्त्राघाताने आपला वध करीत आहे असं दृश्य त्याला दिसलं. त्याला भीतीने जाग आली. या ब्राह्मणाचा वध केल्यास आपलाही मृत्यू अटळ आहे हे त्याच्या लक्षात आलं. त्याने सायमदेवाला वंदन केलं. वस्त्रादिकांनी सन्मान करून त्याला सुखरूप परत पाठवलं. प्राणसंकट टळलं होतं. सायंदेव श्री गुरूंना शरण गेला. गुरुकृपेने त्याचं संपूर्ण कल्याण झालं. कालांतराने तो सपरिवार गंगापुरात जाऊन राहिला. श्री गुरूंचं शिष्यत्व पत्करून त्यांची अहोरात्र सेवा करू लागला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अध्याय चौदावा.
श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिविषेका, एकचित्ते परियेसा. जय जयाजी योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील कथा विस्तारा, ज्ञान होय आम्हासी ऐसी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले श्री गुरु कृपेसी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावे आम्हाप्रती. ऐकोनी शिष्यांचे वचन, संतोषे सिद्ध आपण, गुरुचरित्र कामधेनु जाण, सांगता झाला विस्तारोनी. ऐक शिष्या शिरोमणी, भिक्षा केली त्याचे भुवनी, तयावरी संतोषनी प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकार पूर्ण जाणे द्विजवर, पूजा केली विचित्र म्हणून आनंदे परियेसा. तया सायंदेव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी, भक्त व्हावे वंशोवंशी, माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी श्री गुरूंचे वचन, सायंदेव नमन करुण, माथा चरणी ठेवून, नमिता झाला पुन्हा पुन्हा. जय जयाजी सद्गुरु त्रिमूर्तीचा अवतारू, अविद्या माये दिससी नरू, वेदाम अगोचरू तुझा महिमा. विश्वव्यापक तुची होसी, ब्रह्मा विष्णू व्योमकेशी, धरिले स्वरूप तू मानवासी, भक्त जनतारावया. तव महिमा वर्णावयासी, शक्ती कैसी आम्हासी, मागणे एक तुम्हासी, कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंश परंपरी, भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्र पौत्री, अंती द्यावी सद्गती. ऐशी विनंती करोनी, पुनरपि विनवी करुणावचनी, सेवा करीतो द्वारी यवनी, महाक्रूर असे तो. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणांसी, घात करीतो जो बहुवसी, याची कारणे आम्हासी, बोलाविते परयेसा. जाता तया जवळी आपण, निश्चय घेईल माझा प्राण, भेटी झाली तुमची म्हणून, मरण कैचे आम्हासी. संतोषनी श्री गुरुमूर्ती, अभय देती तया प्रती, विप्रमस्तकी हस्त ठेविती, चिंता न करी म्हणून या. भय सांडूनी त्वा जावे, क्रूर यवना ते भेटावे, संतोषुनी प्रिय भावे, पुनरपि पाठविल आम्हाप्रती. जो वरी परतोनी तू येसी, असो आम्ही भरवसी, तू आलिया संतोषी, जाऊ मग येथून या. निज भक्त आमचा तूच होसी, परंपरी वंशोवंशी, अखिलाभीष्ट तू पावसी, वाढे संतती तुझी बहुत, तुझे वंश परंपरी, सुखे नांदती पुत्र पौत्री, अखंड लक्ष्मी तुझे घरी, निरोगी शतायु नांदाल. ऐसावर लाधोन निघे सायंदेव ब्राह्मण, जेथे होता तो यवन, गेला त्वरित त्याजवळी.
कालांतक यम देखा यवन दुष्ट परियेसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला. विन्मुख होऊनी ग्रहात गेला यवन कोपत, विप्र झाला भयचकित मनी श्री गुरु ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी केवी स्पर्शे अग्निसी, श्री गुरु कृपा असे जयासी काय करील यवन दुष्ट. गरुडाची या पिलियासी सर्प कैसा डंसी, तैसी त्या ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची. का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी, श्री गुरु कृपा ज्यासी कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदयी गुरुस्मरण भय कैसे तया दारुण, काळमृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करील. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन करील काय, श्री गुरु कृपा ज्यासी होय यमाचे भय नाही तया. ऐसी या परी तो यवन ग्रही निघाला भ्रमे करुण, दृढ निद्रा लागती जाण शरीर स्मरण नाही त्यासी. हृदय ज्वाळा होऊनी त्यासी जागृत होऊनी परियेसी, प्राणांतक व्यथेसी कष्ट तसे तयेवेळी. स्मरण नसे काही म्हणे शस्त्र मारितो घाई, छेदन करितो अवयव पाही विप्र एक आपणासी. स्मरण झाले तयेवेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी, लोळत असे चरणकमळी म्हणे स्वामी तुची माझा. तुंते पाचरले येथे कवणी जावे त्वरित परतोनी, वस्त्रे भूषणे देऊनी निरोप देत तयेवेळी. संतोषुनी द्विजवर आला ग्रामी सत्वर, गंगातीरी जाय लवकर श्री गुरुचे दर्शनासी. देखोनिया श्री गुरुसी नमन करी भावेसी, स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषोन श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती, दक्षिणे दिशे जाऊ म्हणती स्नान तीर्थयात्रेसी. ऐकोनी श्री गुरूंचे वचन विणवीत असे कर जोडून, न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणा विने देखा राहू न शके क्षण एका, संसार सागर तारका तुची देवा कृपा सिंधू. उद्धर या सागरांसी गंगा आली भूमीसी, तैसा स्वामी आम्हासी दर्शने उद्धार आपुल्या. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सांडणे काय नीती, सवेची येऊ हे निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुसी विनवी विप्रभावेसी, संतोषुनी विनयेसी श्री गुरु म्हणती त्यावेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे, पुनरपी तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे ग्रामा समीपत वास करू हे निश्चित. कलत्रपुत्र इष्टभ्रात तुम्ही आम्हा भेटावे. न करे चिंता असा सुखे, सकळ अरिष्टे गेली दुःखे. म्हणून हस्त ठेवी मस्तकी, भाक देती तयवेळी. ऐसे परी सांगोनी श्री गुरु निघाले तेथोनी. जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र ते. समस्त शिष्यांसमवेत श्री गुरु आले तीर्थ पाहत. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी, कारण काय गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहुवसी, त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र वर्णन. सिद्धमुनी विस्तारुण सांगे नामधारकासी. पुढील कथेचा विस्तार सांगतसे अपरंपार. मन करोनी एकाग्र ऐका श्रोते सकळीक.
वास सरस्वतीचे तिरी सायं देवसाचारी, तया गुरु ते निर्धारी वसरे भूषणे दिदली. गुरुचरित्र अमृत सायं देव आख्यान येत, यवन भयरक्षित थोर भाग्यतयाचे. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे दुष्टयवन शासनम नाम चतुर्दशोध्याय. श्री गुरु दत्तात्रय अर्पितमस्तु. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु. श्री गुरु दत्तात्रय चरणार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.